मृत्यू अटळ, पण सन्मान का नाही? नवापूरच्या अमरधामात सुविधांचा अभाव. मृत्यू अटळ असला तरी मृत्यू पश्चात सन्मान मिळणे हा प्रत्येकाचा हक्क आहे. मात्र नवापूर शहरातील अमरधामची दुरावस्था मन हेलावून टाकणारी आहे. 9 सप्टेंबर रोजी झालेल्या दोन ते तीन निधनामुळे अमरधाममध्ये गर्दी झाली, पण तिथे अंत्यसंस्कारासाठी मूलभूत सुविधांचाही अभाव असल्याचे उघड झाले. पाणी पुरवठा ठप्प झाल्याने नातेवाईकांना बाहेरून पाणी आणावे लागले. लाकडाच्या गोदामात एकही लाकूड नव्हते आणि पावसामुळे उरलेली लाकडेही भिजलेली होती. त्यामुळे अंत्यसंस्कार डिझेल आणि गोवऱ्यांच्या सहाय्याने करावे लागले. याशिवाय अमरधाम परिसरात प्रचंड अस्वच्छता असून नगरपालिकेकडून कोणतीही स्वच्छता मोहीम राबविली जात नाही. त्यामुळे नागरिकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे.
आज आमचे मित्र यांचे मृत्यू झाला, तर आम्ही अमरधाममध्ये आलो. अमरधाममध्ये कोणतीही व्यवस्था नसून ना लाकडांची व्यवस्था आहे, टाकी बी फुटलेली, पाणीची बी व्यवस्था नाही आहे. तरी आम्ही बाहेरून सर्व डिझेल, गौऱ्या, लाकडे आणून अंत्यविधी केलेली आहे. नवापूर नगरपालिकेला आमची विनंती आहे, मरणोत्तरानंतर यातना ही होऊ देऊ नका, ज्यांच्या इथं मयत झाली तिथं.
मित्राचे दुःखद निधन झालं आज. आज निधनानिमित्त आम्ही प्रत्येक वेळेस स्मशानमध्ये येतोच, पण स्मशानमध्ये काही सुखसुविधाच नाहीत. प्रत्येक वेळेस आम्हाला लाकडं ओले मिळतात, कधी आम्ही बाहेरून गवरे आणतो, काही लाकडं विकत आणतो. यांनी नगरपालिका प्रशासन केव्हा जागे होईल? आणि नगरपालिका खरोखर आज आपल्या नवापूर शहरातून तुम्ही सोनगड जा, व्यारा जा, विसरवाडीला जा, तिथं भरपूर प्रमाणात स्मशानमध्ये सुविधा आहेत. आज नवापूर शहर एवढं मोठं असल्यावर पण नवापूर शहरामध्ये या सुविधांचा अभाव आहे. नगरपालिका प्रशासन याच्यासाठी काही करत का नाही? नगरपालिका प्रशासनाने खरोखर स्मशानभूमीवर लक्ष द्यायला पाहिजे आणि त्यांनी स्मशानभूमीमध्ये ज्या सुखसुविधा पाहिजे त्या मरणोत्तर यातना, खरोखर तुम्ही मरणाऱ्या व्यक्तीला यातना देत आहात, या यातनेतून त्या मरणाऱ्या माणसाला तरी दूर ठेवा. तुम्ही जिवंत माणसं आहात, तुम्ही त्या कामं करा.
नागरिकांनी अमरधाममध्ये तातडीने पाणी, लाकूड आणि स्वच्छतेची व्यवस्था करण्याची मागणी केली आहे. या गंभीर परिस्थितीतही नगरपालिकेच्या दुर्लक्षामुळे नवापूरकरांना मृत्यू पश्चातही यातना सहन कराव्या लागत आहेत. ब्युरो रिपोर्ट, नवापूर गर्जना न्यूज चॅनल नेटवर्क.
आज सकाळपासून स्मशानभूमीत हे दुसऱ्यांदा आम्ही आज आलेलो आहोत. इथं आल्यानंतर स्थानिक नवापूरच्या नागरिकांनी काही प्रश्न उपस्थित केले. या स्मशानभूमीमध्ये काही असुविधा आहे, जसे की इथं जी लाकडं आहे तिथं दहनासाठी लाकडं नाहीत आणि जी आहेत ती बाहेर पडलेली आहे, ओली आहे. परत इथं पाण्याची व्यवस्था नाही. काही या ज्या पट्ट्या आहेत त्या तुटलेल्या आहेत. तर मी त्यांना सांगितलं की नक्कीच आपण या विषयावर मुख्याधिकारी साहेबांना निवेदन करू, आपण त्यांना विनंती करू की इथं लाकडांची व्यवस्था केली पाहिजे, सुके लाकडे असले पाहिजे, जेणेकरून अंतिम संस्कारासाठी अडचण येणार नाही. ही लाकडं आहेत ही 1-2 महिन्यापासून ओली पडलेली आहे, याच्याने आलेल्या लोकांना त्रास होतो. पाण्याची व्यवस्था नाही, सकाळी पाणी नव्हतं, बाहेरून पाणी आणावं लागलं. तर आम्ही आज आमच्या याच्या माध्यमातून आम्ही नगरपालिकेला मुख्याधिकाऱ्यांना विनंती करतो की इथं स्मशानभूमीला भेट द्यावी आणि इथं ज्या काही अडीअडचणी आहेत त्या अडीअडचणी सोडवाव्यात. यासाठी आमची काही मदत लागली तर आम्ही पण मदत करायला तयार आहोत. जर या ठिकाणी पाण्याची समस्या असेल, पाणी इथं नसेल तर लागलं तर आम्ही आमच्याकडून बोरिंगसुद्धा करून देऊ. बोरिंगाचा जो खर्च येईल तो मी स्वतः उचलायला तयार आहे. मी मुख्याधिकाऱ्यांना विनंती करतो की या स्मशानभूमीमध्ये त्यांनी भेट द्यावी आणि या ठिकाणी ज्या काही अडचणी असेल त्या अडचणी सोडवाव्यात.